सर्व स्पर्धा परीक्षा विद्यार्थी मित्रांचं मैत्रिणींचं पुन्हा एकदा या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, अंगणवाडी मुख्यसेविकाच्या अभ्यासक्रमातील जो कायदा पार्ट आहे त्या कायद्याची सिरीजमध्ये अभ्यास करूया. कायद्याचा फायदा होईल गुणांचा ही सिरीज आपण बनवत आहोत. त्यामध्ये बालन्यायाचा हा चौथ्या क्रमांकाचा व्हिडिओ असून प्रकरण 3 या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. कदाचित हा पाचव्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे, सॉरी. मग बघू सविस्तरपणे ह्या व्हिडिओ ह्याच्यामध्ये ना बाल न्याय मंडळ या एकमेव म्हणजे जो प्रकरण 3 आहे त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जो आहे बाल न्याय मंडळ तो पाहणार आहोत. आणि हा कोर्स तुम्ही जॉईन करावं, TurningPoints app download करावं, एवढ्या प्रकारचे टेस्ट तिथं अवेलेबल आहेतच. ओके, नोट्स पण तिथं आहेतच. टर्निंग पॉईंट हा माझा संपर्क क्रमांक आहे, काय अडचण आली तर संपर्क करू शकता. अंगणवाडी भरती हे टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन करा तुम्ही स्पेलिंग टाईप करताना. आणि ही दोन पुस्तकं तुम्ही घेतला असेल अशी अपेक्षा करतो. आणि आपला मेन मुद्द्याकडे येऊया. प्रकरण 3 बाल न्याय मंडळ. बघा, कलम कोणतं प्रश्न येऊ शकतो असा तर बऱ्याच वेळेस प्रश्न येतो, प्रत्येक कलम पाठ करण्याची गरज नाही. आता बाल न्याय मंडळ हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. या बाल न्याय कायदा जो आहे 2015चा, त्यामध्ये बाल न्याय मंडळ हा खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच्याशी निगडीत असलेलं कलम क्रमांक लक्षात ठेवा, किंवा बाल न्याय मंडळाची तरतूद कितव्या प्रकरणामध्ये केलेली आहे, प्रकरण 3मध्ये केलेली आहे. अशा प्रकारचे काही प्रश्न तुम्ही मनानं किंवा तुमच्या मेंदूला सवय लावू द्या की कुठं प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि त्याच्यासाठी PYQ वाचण्याचा जास्त सराव करा. आणि त्याच्यासाठीच आपण जो कोर्स आहे 99 रुपयाचा तो लॉन्च केलेला आहे. सध्या 50% ऑफर सुरू असू शकते, 49 रुपयेमध्ये असू शकतं, नसेल तर 99 रुपयेही जास्त काही नाही, खूप काही आहे त्यामध्ये. तर बाल न्याय मंडळ संदर्भात आपण पाहूया. त्याच्यामध्ये कलम 4चं जे आहे पोट कलम 1 ते देखील पाहूया. फौजदारी प्रक्रिया संहिता 1973. आता हे सगळं जे आहेत ना कायद्याचे नावं बदललेले आहेत, परंतु त्या जे कायदा आहे सध्या जे 2015चा कायदा आहे त्या GRमध्ये GRनुसार आपण ह्याची व्हिडिओ बनवत आहोत, ही पण क्लिअरिटी येऊ द्या. आता फौजदारी प्रक्रिया संहिता 1973मध्ये काही अंतर्भूत असले तरी राज्य शासन प्रत्येक जिल्ह्यात, बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये या अधिनियमानुसार कायद्याशी संघर्ष करीत असलेल्या बालकांच्या संबंधात अशा मंडळांना प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करण्यासाठी त्यांना नेमून दिलेली किंवा त्याच्यावर लादलेली कर्तव्ये पार पाडण्यासाठी एक किंवा अधिक बाल न्याय मंडळे गठीत करू शकतात. प्रश्न येऊ शकतं, आता बाल न्याय मंडळ स्थापन कोण करतं? राज्य शासन. प्रत्येक जिल्ह्यात किती करू शकतात? एक किंवा त्याच्यापेक्षा अधिक. मॅक्झिमम असा आकडा दिलेला आहे का? नाही, परंतु मिनिमम काय दिलेला आहे? 1. ओके, प्रत्येक जिल्ह्यामध्ये बाल न्याय मंडळ स्थापन करेल आणि ते करणार कोण? राज्य शासन. ओके, पुढे कलम 2, कलम 4चे पोट कलम 2, त्यामध्ये काय म्हणलेलं आहे, हे जे बाल न्याय मंडळ आहे, आता फक्त मंडळ शब्द वापरलेला आहे, हे बाल न्याय मंडळ आहे त्याला 3 वर्षाचा अनुभव असलेला महानगर दंडाधिकारी किंवा यथास्थिती प्रथम वर्ग दंडाधिकारी, जिथे मुख्य महानगर दंडाधिकारी किंवा मुख्य न्यायदंडाधिकारी नसेल तेथे, आता समजा ज्या ठिकाणी महानगर दंडाधिकारी नाहीत त्या ठिकाणी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी, यापुढे असा उल्लेख प्रमुख दंडाधिकारी म्हणून केला जाईल. ठीक आहे, पुढे जे असेल त्या वाक्यरचनेमध्ये बघा, महानगर दंडाधिकारी 1 नंबर लक्षात घ्या, महानगर दंडाधिकारी. त्यानंतर 2 सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते किती, 2, त्यापैकी किमान एक सदस्य महिला असेल, पैकी एक काय असेल, फिमेल असेल. ओके, यांचे मिळून बनलेले असेल, त्यांचे एक न्यायपीठ तयार होईल आणि प्रत्येक न्यायपीठाकडे फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 नुसार महानगर दंडाधिकाऱ्याला किंवा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्याला प्रदान केलेले अधिकार असतील. ओके, क्लॅरिटी आलं. 1974चा 2, त्याच्यापेक्षा ह्या कायदा कोणत्या वर्षाचा हे एक लक्षात ठेवा. आता ह्याच्यात ठीक आहे, लक्षात घ्या, 3 वर्षाचा अनुभव असलेले महानगर दंडाधिकारी, महानगर दंडाधिकारी किती वर्षाचा अनुभव, 3. इथं किती प्रश्न होतात ते बघा. एकतर महानगर दंडाधिकारी याचा किती वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे, तर 3 इयर्स. आणि किती सामाजिक कार्यकर्ते, 2, आणि पैकी एक कोण असली पाहिजे, महिला. आणि फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 नुसार महानगर दंडाधिकाऱ्याला किंवा प्रथम न्यायदंडाधिकाऱ्याला प्रदान केलेले अधिकार देखील त्यांना असतील. 4 इथं प्रश्न झाले. एक बाल न्याय मंडळाची तरतूद कोणत्या कलमात केलेली आहे ते मी ऑलरेडी सांगितलेले कलम 4मध्ये. प्रश्न कसे निर्माण होतात ही गोष्ट लक्षात घ्या. आता कदाचित हे प्रकरणावर 2 व्हिडिओ होतीलच, कारण मला एकदा सांगायचं आहे, वेळ काही खर्ची करायचं नाही, कारण तुम्हाला माहीत आहे वेळ किती महत्त्वाचा असतो. पुढे बघा, कलम 4चे पोट कलम 3 काय, मंडळाचा सदस्य म्हणून नियुक्ती करण्यापूर्वी तो कोणताही सामाजिक कार्यकर्ता मुलांच्या संबंधातील आरोग्य, शिक्षण, कल्याण कार्यक्रम यामध्ये किमान 7 वर्षे प्रत्यक्षपणे सक्रिय सहभाग सहभागी व्यवसायी व्यक्ती असल्याशिवाय, खेरीज म्हणजे शिवाय, आणि त्याची बालमानसशास्त्र, मानसोपचार, समाजशास्त्र किंवा कायदा यामधील पदवी असल्याशिवाय त्याची मंडळात सदस्य म्हणून नियुक्ती केली जाणार नाही. थोडक्यात मंडळाचा सदस्य जे सामाजिक कार्यकर्ता आहे त्याची नियुक्ती होण्यासाठी जी पात्रता आहे त्यामध्ये यामध्ये नमूद केलेले आहे. त्यामध्ये त्याला प्रत्यक्षपणे सक्रिय सहभाग असला पाहिजे. किती वर्षाचा असला पाहिजे तर 7 वर्षाचा. आणि ते कशामध्ये असले पाहिजे तर आरोग्य शिक्षण कल्याण कार्यक्रम, आरोग्य शिक्षण कल्याण कार्यक्रम, आणि ते बी कोणाच्या संदर्भात, मुलांच्या संबंधात. ओके. त्यानंतर आणि शब्द वापरलेला आहे, हे तर किमान 7 वर्षाचा अनुभव पाहिजे मुलांच्या संदर्भात आरोग्य आणि शिक्षण कल्याण कार्यक्रममध्ये. त्यासोबतच त्याला बालमानसशास्त्र, मानसोपचार, समाजशास्त्र किंवा कायदा यामधील पदवी असली पाहिजे. काय असली पाहिजे? पदवी, डिग्री असली पाहिजे. कुठला ना अनुभव आहे मला असं चालेल का? तर नाही. ही पात्रता त्यांनी दिलेली आहे आणि तरच त्याची मंडळाचा सदस्य म्हणून नियुक्ती केली जाणार. जर डिग्री नसेल ह्या नमूद केलेल्या विषयामध्ये तर त्याची नियुक्ती होणार नाही. तर पुढचा कलम आहे कलम 4चे पोट कलम 4, मंडळाचा सदस्य म्हणून निवड होणारी व्यक्ती जर त्या संदर्भात बघूया, तिने मानवी वा बालकांच्या हक्काचे उल्लंघन केल्याचे पूर्वाभिलेखात आढळले, तीच व्यक्ती ज्याची नियुक्ती करते त्यानं जर बाल हक्काचं उल्लंघन केलेलं असेल, त्या व्यक्तीवर नैतिक अधपतनाकडे झुकणारे कृत्य केल्याचे आरोप केलेले असतील किंवा त्याची प्रवृत्ती असल्याचे आढळून आले असेल तर, किंवा अशा आरोपातून संपूर्णतः निर्दोष म्हणून त्याची सुटका झालेली नसेल तर. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे केंद्र सरकार किंवा राज्य शासन अंगीकृत संस्था किंवा महामंडळाची संस्था किंवा केंद्र सरकार किंवा राज्य शासनाने चालविलेल्या संस्थेमधून काढून टाकण्यात आलेली किंवा सेवेतून निलंबित केलेली व्यक्ती असेल तर, आणि यापूर्वी कधीही बालकाशी दुर्व्यवहार करून गैरवापर, अयोग्य वापर केलेला असेल किंवा बालकामगार म्हणून करून घेतलेले कामावर ठेवलेले असेल किंवा अन्य प्रकारे मानवी हक्कांचे उल्लंघन किंवा नैतिक अधपतन झाल्याचे आढळून आले असेल तर अशा व्यक्तीवर काय असेल, तो पात्र व्हायला लायकीचा नाही, अर्हता प्राप्त असणार नाही, हे लक्षात असू द्या. म्हणजे वरील प्रकारचे काही गुन्हे असतील किंवा त्याने बालकामगार म्हणून काही जणांना कामावर ठेवलेलं असेल तर त्या व्यक्तीला या बाल न्याय मंडळावर नियुक्ती करण्यात येणार नाही. अशी व्यक्ती बाल न्याय मंडळावर सदस्य होण्यासाठी अपात्र असेल. आणि तुम्हाला माहीत आहे 2 सामाजिक कार्यकर्ते हे बाल न्याय मंडळावर जे प्रत्येक जिल्ह्यात किमान एक असतं, एक किंवा अधिक जी नेमणूक केली असती म्हणजे जे बाल न्याय मंडळाची ती राज्य शासनामार्फत.
क्लिअर झाला असेल. महत्त्वाचा मुद्दा आहे. आता कलम 4चे पोट कलम 5, राज्य शासनाने, हे पण लक्षात ठेवायचं कोण आणि का, मला रेड करायचं होतं परंतु राहून गेलं ते. मंडळाच्या प्रमुख न्यायदंडाधिकाऱ्यासह सर्व सदस्यांना त्यांची नेमणूक केलेल्या दिनांकापासून 60 दिवसांच्या आत बालकांसाठी बालकांची काळजी, संरक्षण, पुनर्वसन, कायदेशीर तरतुदी आणि त्या अनुषंगाने विहित केलेल्या बालकासाठी न्यायव्यवस्था आदी सर्व गोष्टींची पद्धतशीरपणे प्रेरणा, प्रशिक्षण व संवेदनशील करणे हे सर्व केल्याचे सुनिश्चित करून घ्यावे. 60 दिवसाच्या आत एक थोडक्यात ट्रेनिंग. ओके, नियुक्ती झाल्यानंतर 60 दिवसांच्या आत, ही एक तारीख म्हणजे डेज लक्षात ठेवा. कलम 4चे पोट कलम 6, मंडळाच्या सभासदांचा कार्यकाळ आणि मंडळाचा कोणताही सभासद कशा पद्धतीने राजीनामा देऊ शकतील याबाबत नियमावली या कलमामध्ये केलेली आहे. कलम 4चे पोट कलम 6. बघा पुढे आहे कलम 4चे पोट कलम 7, जर मंडळाचा कोणताही सभासद किंवा सदस्य या अधिनियमान्वये त्यांना प्रदान करण्यात आलेल्या अधिकारांचा गैरवापर करीत असल्याचे आढळून आले, त्यानंतर कोणत्याही संयुक्तिक कारणाशिवाय मंडळाच्या बैठकांना सतत 3 महिन्यापर्यंत गैरहजर राहतील. बघा हे स्टार करा, लक्षात ठेवा. आणि एका वर्षभरात 3/4 पेक्षा जास्त बैठकांना गैरहजर असतील. 3/4 म्हणजे काय हो, 75%. ओके. मंडळाच्या सभासदत्वाच्या कालावधीत पोट कलम 4 प्रमाणे सभासदत्वासाठी अपात्र ठरतील तर मुख्य न्यायाधीशाव्यतिरिक्त मंडळाच्या इतर सभासदांची नेमणूक राज्य शासनामार्फत चौकशी करून रद्द करण्यात येईल. मुख्य न्यायाधीशाव्यतिरिक्त म्हणजे कोण, जे 2 सामाजिक कार्यकर्ते, सोशल वर्कर यांची नेमणूक केली जाणार आहे. त्यापैकी कोण एक असणार आहे, एक फिमेल असणार आहे, हे पण तुम्हाला माहीत आहे ना, सांगितलेलं आहे. ओके, बघा त्यांची नेमणूक रद्द केली जाईल. त्यानंतर आता कलम 5 आहे, चौकशीच्या दरम्यान व्याख्येनुसार बालक राहणार नाही अशा व्यक्तीचे स्थान. या अधिनियमाने ज्या बालकाबाबत चौकशी करण्यास प्रारंभ करण्यात आला आहे अशा व्यक्तीने चौकशीच्या काळातच वयाची 18 वर्षे पूर्ण केली तर या अधिनियमात किंवा त्यावेळी प्रभावात असणाऱ्या कोणत्याही अधिनियमात काही नमूद केले असले तरी मंडळामार्फत सुरू असणारी चौकशी पूर्ण केली जाईल. सदर व्यक्ती बालक असती तर त्याबाबत जसे आदेश दिले गेले असते तसे आदेश मंडळाकडून दिले जातील. बघा 17 वर्ष 3 महिने असू द्या किंवा 11 महिने असू द्या, आणि त्यानं त्या दरम्यान गुन्हा केलेला आहे आणि चौकशी सुरू झाली आणि चौकशी वर्ष सुरू झाल्यानंतर तो झाला 18 वर्षाचा. ओके, परंतु जी चौकशी चालू राहील ती बालन्याय म्हणजे तो मुलगा 18 वर्षाच्या आतील गुन्हेगार आहे, सॉरी तो 18 वर्षाचा बालक आहे, याच दृष्टीनं जो आहे तो म्हणजे चौकशी त्याची चालू राहील. ही एक लक्षात महत्त्वाची ठेवण्यासारखी बाब आहे. या प्रकरणामध्ये आपण कलम 5पर्यंत पाहिलेलं आहे. आता कलम 6 जे आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. आता कसं आहे माहिती आहे का, ही आहे सिस्टीम बोरिंग तुम्हाला लक्षात येणार नाही, त्यामुळे छोटे हे व्हिडिओ तुम्हाला सवडीनुसार तुम्ही बघू शकता आणि लक्षात पण राहील. एक एक तासाचे वाचण्यासारखे हे नाहीत. यावर PYQ मला बनवायचे आहेत, परंतु वेळ मिळत नाही. अगोदर थिअरी वाचून घ्या, व्हिडिओ बनवून घ्या. PYQ मी स्वतः बनवणार आहे. ऑलरेडी काही PYQ मी अपलोड केलेले आहे कोर्समध्ये. TurningPoints ॲप डाउनलोड करा, फ्रीमध्ये पण भरपूर आहे, तर काही काळजी करू नका. फ्री स्टडी मटेरियलमध्ये जा, त्याच्यामध्ये चालू घडामोडी मिळतील तुम्हाला, बरोबर? ठीक आहे. तर व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.